एक आनंदाचा क्षण एवढा.
जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील घाटशीळ पारगाव या ठिकाणी वैराग्यमूर्ती संत वामनभाऊ महाराज यांचे 93वा नारळी सप्ताह सांगता समारंभ कार्यक्रम आहे. त्यासाठी मुख्यमंत्री येत आहेत. मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर उतरण्यासाठी जे हेलिपॅडची व्यवस्था करण्यात आली आहे, त्या हेलिपॅडसाठी 15 ते 20 वर्षापूर्वी जी जुनी 20-25 झाडं तोडण्यात आलेली आहेत, जे बीड जिल्ह्यामध्ये केवळ 2.5 ते 2.75% वनक्षेत्र आहे, कायम दुष्काळ भाग आहे या ठिकाणी आणि मोठमोठ्या सामाजिक संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, वृक्ष लागवड करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कष्ट घेतात. आणि याच बीड जिल्ह्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे शासन झाडे लावा झाडे जगवा यासाठी कोट्यावधी रुपयाचा खर्च करतं, प्रसार करतं. मात्र मुख्यमंत्री येण्याच्या निमित्तानं ही झाडं खरंच तोडणं आवश्यक होतं का? दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे, ती झाडं वाचवता आली नसते का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की ज्याप्रमाणे एखादं झाड तोडायचं असेल तर शासन नियमाप्रमाणे त्याची परवानगी घ्यावी लागते किंवा दंड आकारला जातो. मग हा नियम केवळ सर्वसामान्य माणसासाठी आहे का? मग संबंधित जे कोणी झाडं तोडणार आहेत त्यांच्यावर खरंच कारवाई होणार का? हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे.